तर नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील एक मोठी अपडेट काल मिळाली आपल्याला. तर काल जे मैदान झालं जयंत केसरी, ते मैदान महाराष्ट्रातील एक पाच मैदानांपैकी एक टॉपचं मैदान म्हणून ओळखलं जातं बक्षीच्या बाबतीत. तर नक्कीच मित्रांनो, या मैदानाला काल अखिल भारतीय बैलगाडी संघटनेकडून जे हिंद केसरीचा मान मिळाला, त्यामुळे सर्वां सर्वजण अत्यंत आनंदी आहेत. तर नक्कीच मित्रांनो, या मैदानासाठी जे बक्षीस वितरण होतं ते बक्षीस वितरण जे आहे ते एक एकर जमीन हे प्रथम क्रमांकाला ठेवणार होते. पण त्यानंतरनं अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव जे आहेत हे सर्वजण त्यांच्याशी बोलून ते बक्षीस आर्थिक म्हणजे पैशामध्ये जे बक्षीस आहे ते पैशामध्ये मिळावे, कारण की काही लोकांची परिस्थिती खूप हालाकीची आहे. ते त्यांना जर फोर व्हीलर गाडी मिळाली मिळाली तर ते गाडीचं काय करणार, त्यांना काही उपयोगच नाही आहे. म्हणून हे बक्षीस जे आहे ते आर्थिक स्वरूपात मिळावं म्हणून ते बक्षीस पैशामध्ये हे केलेलं आहे. तर नक्कीच मित्रांनो, आता जे कालचं मैदान जे झालं त्यामध्ये प्रथम क्रम क्रमांकाचा मानकरी झाला शंभू आणि चिमण्या. तर नक्कीच एक चांगली गाडी पळाली शंभू आणि चिमण्याची. आणि शंभू हा मागच्या वर्षी पण जयंत केसरीचा प्रथम क्रमांकाचा मानकरी होता. One B H K flat त्यावेळेस प्रथम क्रमांकाला होतं. तर नक्कीच मित्रांनो, ह्या वेळेस पण शंभूने बाजी मारलेली आहे. तर त्याच्यावरचा ड्रायव्हर जो आहे जाकीर ड्रायव्हर, तो पण आत्ता खूप चर्चेत आहे. त्याला पण हिंद केसरीचा मान आता मिळालेला आहे. तर नक्कीच जाकीर ड्रायव्हर पण उत्कृष्ट गाडी मारतात. तर मित्रांनो, कालच्या मैदानात जे बकासूरला बकासूरबद्दल जे कमेंट यायला लागलेले मला, तर मित्रांनो बकासूरला फायनलला काय झालं, का मागं गाडी पडली, तर असं काय नाही आहे मित्रांनो. प्रथम बकासूर हा प्रत्येक मैदानामध्ये वेगवेगळ्या चेहऱ्यांना संधी देत आला आहे. तुम्ही ह्या महिन्यात बघितलंच असेल तर बकासूर हा प्रत्येक पायऱ्यामध्ये वेगवेगळ्या नंदी बरोबर दिसतोय आपल्याला. तर नक्कीच तो अंधारातल्या बैलांना तो संधी देत आला आहे आणि आता इथून पुढे पण देत राहील. तर जी फायनलला गाडी ती मागं पडली, तर नक्कीच सुट्टीला जरा गाडी थोडी लेट झाली, त्यामुळे गाडी मागं पडली. आणि त्यामध्ये बबलू चाचांना थोडी मुक्कामार लागल्यामुळे ती गाडी थोडी मागं पडली. तर ते झालं बकासूरबद्दल. आणि विठ्ठल नानांच्या तेजाचं ह्या पण कमेंट मला येत होत्या. विठ्ठल नानांचे तेजा जो आहे तो गटालाच काल त्यानं हे खाल्लं. तर हारजीत ही होत असते. तर नक्कीच मित्रांनो काल विठ्ठल नानांचा तेजा हरला, पण उद्याच्या आजच्या मैदानात जे आहे तो फायनलला पात्र झालेला आहे, जो फायनलला गुलाल देखील घेणार आहे. तर नक्कीच मित्रांनो आता बकासूर कोणासोबत पळणार आहे आणि कोणत्या मैदानात पळणार आहे हे आपण पुढल्या व्हिडिओमध्ये बघूयात. त्या त्याआधीच मला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन पण दाबा, कारण मी अशाच नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवत जाईन, जेणेकरून तुम्हाला लगेच त्याची माहिती मिळेल. धन्यवाद.